नमस्कार सर्वांना. आज विषमुक्त शेती आणि त्या संदर्भातील वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी सर्व मान्यवर जे उपस्थित आहेत ते सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. प्रशांत नाईकवाडीचा फोन या मिटिंगला उपस्थित राहण्यासंदर्भात आला होता, पण काही कारणामुळे मी इथे प्रत्यक्ष येऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याशी व्हिडिओमार्फत संवाद साधत आहेत. विषमुक्त शेतीची आज जे काही चर्चा होत आहेत त्यामध्ये आमचे जे काही सह्याद्रीचे अनुभव आहेत <clears throat> त्याच्या संदर्भातूनही काही मुद्दे आपल्या पुढे <clears throat> ठेवू इच्छितो. खरं तर आत्ता जे काही चर्चा नैसर्गिक शेती किंवा मग बायोडायनॅमिक शेती किंवा सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंग, अजून regenerative farming, residue free farming असे वेगवेगळ्या अर्थाने चर्चा जी काही होत असते हे सर्वांचा एक जर आपण सुवर्णामध्ये जर पाहिलात तर ग्राहकाच्या बाजूने की ग्राहकाला जे अन्न तो खातोय ते पूर्णपणे सुरक्षित असावं, ते आरोग्यदायी असावं, हेल्दी असावं आणि त्याचबरोबर ते अफोर्डेबल असावं. अशा तिन्ही अपेक्षा या ग्राहकाच्या बाजूने सर्व प्रकारच्या ग्राहकाच्या, म्हणजे तो कोणी एखादा मलबार हिलला राहणारा ग्राहक असेल किंवा मग कोणी आपल्या धारावीमध्ये राहणारा ग्राहक असेल, पण प्रत्येकाच्या या अपेक्षा या समान आहेत. आणि तिन्ही पण मुद्दे जे आहेत ती सेफ्टी, त्याचबरोबर हेल्दीनेस आणि त्याचबरोबर अफोर्डेबिलिटी, हे तिन्ही मुद्दे प्रत्येक ग्राहकाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आणि आता ह्या तिन्ही मुद्द्याच्या अर्थाने जेव्हा आपण उत्पादक म्हणून शेतकरी म्हणून विचार करतो तर त्यामध्ये आपला जो अधिकचा मुद्दा येतो की जे उत्पादन आपण घेतोय ते ग्राहकाच्या बाजूने ते सुरक्षित आहेत, ते पूर्णपणे हेल्दी आहेत, अफोर्डेबल आहेत, पण त्याचबरोबर आपण उत्पादक म्हणून आपल्या बाजूने ते परवडणार आहेत. आपण जो काही उत्पादन खर्च केला आहे त्या खर्चापेक्षा आपल्याला अधिकचा नफा मिळतोय आणि तो अधिकचा नफा मिळतोय म्हणून आपण ते शेतीमध्ये परत गुंतवणूक करतोय. तर हे सगळे एकंदरीत म्हणजे जे काही मुद्दे आहेत एकमेकांशी जोडलेले आहेत आणि त्या अर्थाने आपला एकंदरीत चर्चा व्हायला हवी असं मला वाटतंय. कारण त्यातला एक जरी फॅक्टर चुकला, म्हणजे एकीकडे जर शेती तोट्याची जात असेल आणि त्या बदल्यात मी जर सुरक्षित अन्न, सेफ अन्न कोणाला देण्याचा विचार करत असेल तर ते कधीतरी बंदच पडणार आहे, कारण तोट्याचा खेळ जास्त दिवस चालत नाही. आणि दुसरीकडे जर मी फक्त फायद्याचा विचार केला आणि त्यात मग मी अन्न सुरक्षित आहे का याचा विचार नाही केला आणि ते ग्राहकाला द्यायचा प्रयत्न केला तर तिथे पण कुठेतरी कोंडी होणार आहेत आणि ते पण साखळी बंद पडणार आहे. त्यामुळं सर्वांगीण विचार हा आपला ज्याला व्यावसायिक विचार किंवा ज्याला आपण टेक्नो कमर्शियल विचार असा दोन्ही अर्थाने आपला सुवर्णमध्ये असायला हवा. आणि ह्या सगळ्यामध्ये आजची जी काही परिस्थिती आहे, म्हणजे जे काही बॅकग्राऊंड आहेत की आपण केमिकल फार्मिंगमध्ये होणारे तोटे, त्याच्यामुळे शेताचं जमिनीचं होणारं नुकसान, याच्यापासून तर ग्राहकाचं होणारं नुकसान, याला पर्याय म्हणून आपण एक आपण जे काही सुरक्षित पद्धतीकडे जायचं म्हणतोय, तर यामध्ये थोडक्यात आपण आज डायरेक्ट केमिकल फार्मिंगकडून एकदम नैसर्गिक शेतीकडे जाणं असा जो टप्पा म्हणतोय, या टप्प्यामध्ये मधला काही जे टप्पे आहेत त्यामध्ये मला वाटतं विषमुक्त शेती हा सगळ्यात महत्त्वाचा आणि आजच्या मिनिटाला जो काही कोणत्या सर्वसामान्य शेतकऱ्याला योग्य त्याला पर्याय आणि ग्राहकाला पर्याय अशा अर्थाने मला वाटतं तो सर्वात अर्थाने एक व्यावसायिक आणि त्याचबरोबर प्रसंगाला धरून असलेला मार्ग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आज जेव्हा आपण सेफ फूड म्हणतो तर सेफ फूडमध्ये सगळ्यात पहिली डेफिनेशन ही सरकारच्या किंवा कोणत्याही एखाद्या शास्त्रीय यंत्रणेच्या ज्या काही व्याख्या आहेत, फूड सेफ्टीच्या ज्या व्याख्या आहेत त्याला आपण पहिलं तर त्याला आपण त्याची पूर्तता करणं ही आपले उत्पादक म्हणून पहिली जबाबदारी आहे. त्यामुळं सेफ फूड he food safety standard of India, म्हणजे इंडिया जर विकत असेल तर किंवा युरोपमध्ये विकत असेल तर तिथले जे काही युरोपियन फूड सेफ्टी अथॉरिटी आहेत तर त्यांच्या स्टँडर्डला मी व्यवस्थित मीट करण्याच्या दृष्टीने माझे उत्पादनाच्या पातळीवरच्या सगळं नियोजन करतोय. त्यानुसार मी माझं जे काही पीक व्यवस्थापन आहे, कीड रोग व्यवस्थापन असेल किंवा त्याचबरोबर न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे, हे सगळे व्यवस्थित सांभाळतोय. हा दृष्टिकोन पहिला असायला हवा. आणि त्यातून मग आपल्याला जे काय आहे दोन्ही बाजूला ग्राहकाचं पण अपेक्षित असलेलं तसं त्याला गुणवत्ता आणि त्याचबरोबर असलेलं त्याला किमतीच्या बाबतीतलं समाधान आणि उत्पादक म्हणून सुद्धा आपण व्यावसायिक अर्थाने पहिलं शेती फायदेशीर होणं, तर हा पहिला टप्पा आपण गाठणं जे जास्त संयुक्तिक आहे. त्यानंतर मग जे काय आहे का पूर्णपणे 100% नैसर्गिक आपण शेती कशी करू किंवा 100% पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती कशी करू, हे त्याचे पुढचे टप्पे होऊ शकतात. हे विचार मला वाटतं आपल्याला घेण्याची गरज आहे. आणि आत्ता जे काही आपण बघतोय म्हणजे आता पूर्ण देशामध्ये किंवा जगभर पण जे काही वेगवेगळे सगळे शेतीमध्ये बदलाच्या दृष्टीने प्रयत्न चालले आहेत, तर त्यातला सगळ्यांचा कॉमन जो मुद्दा येतोय आता की रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर हा दृष्टिकोन आपला असायला हवा. म्हणजे रिजनरेटिव्ह हा शब्द जास्त योग्य आहे असं मला वाटतं, की जिथे आपण नैसर्गिक सर्व संसाधनांचा, आपली जमीन असेल, आपलं हवामान असेल, आपलं निसर्ग असेल आणि त्याचबरोबर आपण ग्राहक म्हणून असेल, उत्पादक म्हणून असेल, तर सर्वांचं हित जपलं जात आहे आणि त्यामध्ये आपण ते शाश्वत दृष्टिकोन ठेवून आपली वाटचाल करतोय. तर यामध्ये Residue free फार्मिंग हा योग्य दृष्टिकोन असणार आहे आणि त्या अर्थाने ग्राहक मग जगभर पण ग्राहक त्याचं जे काही आज किंवा देशातले ग्राहक असेल, हे दोघांच्या पातळीवर योग्य पद्धतीने त्याचं आपण कम्युनिकेशन करणं, आपण जे उत्पादन करतोय तर ते सर्व अर्थाने ग्राहकाच्या हिताचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याही व्यक्तिगत शेतकरी म्हणून आपल्या हिताचं आहे. तर हे कम्युनिकेशन योग्य पद्धतीने जर गेलं तर नक्कीच मग ती दिशा योग्य आहे. द्राक्ष एक्सपोर्ट जो काही देशातून वाढला तर त्याच्यामध्ये हाच दृष्टिकोन घेतला गेला की युरोपच्या सुपर मार्केटच्या किंवा तिथल्या ग्राहकांच्या ज्या फूड सेफ्टीच्या रिक्वायरमेंट आहे, स्टँडर्ड आहे, त्या मीट करा. त्याचबरोबर आपलं उत्पादन जे आहे ते जागतिक पातळीवर पण ते तेवढंच कॉम्पिटेटिव्ह आहे, स्पर्धात्मक आहेत. त्या दृष्टीने शेतामधले जे काही पूर्ण Residue मॉनिटरिंग प्लॅन आहेत, त्याचबरोबर सगळ्या उत्पादनाचं जे काही शेड्यूल आहेत तर ते योग्य पद्धतीने सांभाळा. तर हे जे काही द्राक्षामध्ये घडलं आहे तर ते मला वाटतं इतर पिकामध्ये त्या दृष्टिकोन घेऊन बाजारपेठ युरोप आहे का भारत आहे का अजून इतर जगातली कोणती बाजारपेठ आहे, पण दृष्टिकोन तोच घ्यावा लागेल. तर मग आपण योग्य मार्गाने चाललो असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्या अर्थाने मग जे काही आता जे प्लांट प्रोटेक्शनमध्ये काम करणारे जेवढे घटक असतील, मग ते काही केमिकल कंपनीज असतील किंवा काही बायोलॉजिकल इनपुट बनवणार असतील, तर त्यांची ती जबाबदारी त्या अर्थाने तयार होते की योग्य लेबल क्लेम तयार होणं, त्यानुसार त्याचबरोबर ते जे काही त्यांचे उत्पादन आहेत ते 100% शेतीमध्ये शेतकऱ्यांच्या त्यांच्या दृष्टीने योग्य आहेत, म्हणजे तिथं नियंत्रण पण आहेत रोगकीडचं आणि त्याचबरोबर ती अफोर्डेबल बी आहेत आणि त्याचबरोबर पुढे जमिनीचं पाण्याचं नुकसान होत नाही. तर हे अशा प्रकारचे संशोधन, अशा प्रकारचे संशोधनामध्ये गुंतवणूक होणं हे आता गरजेचं आहे. रिसर्च मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बायोलॉजिकल इनपुटमध्ये करण्याची गरज आहे, त्यामध्ये मोठे भांडवल गुंतवणूक करण्याची गरज आहे आणि त्यामध्ये जसं चांगलं संशोधन होत जाईल त्या दृष्टीने शेतकऱ्यांना योग्य अधिकचे उत्पादन, अधिकचे चांगले मार्गदर्शन होत जाईल. आपण फक्त आता जे काही आपल्या जुन्या पद्धतीने दशपर्णी अर्क वापरा, तमिळ अर्क वापरा आणि तुमची शेती आता एकदम चांगली आता फायदेशीर होईल असं काही सल्ला देणं म्हणजे जसं एखाद्या आपल्या भक्तांनी आपल्या कॅन्सर उपचारासाठी त्याचा काहीतरी एखाद्या झाडाचा पाला देऊन आणि तुमचा उपाय येऊन जाईल, म्हणजे अशा प्रकारचं आश्वासन देण्यासारखं आहे. तसं न होता ते आपल्याला शास्त्रीय दृष्टिकोनातून उत्पादनं रोगकीड नियंत्रणाचे, त्याचबरोबर अन्न नियंत्रण याचा व्यवस्थापनाचे असे द्यावे लागतील आणि त्यातून शाश्वत पर्याय सगळ्या केमिकलला द्यावा लागेल, ज्याच्यामध्ये शेतीमध्ये नुकसानही होणार नाही, ग्राहकाचंही साधलं जाईल. तर हा पुढचा दृष्टिकोन असेल आणि अशी टप्प्याटप्प्याने जर वाटचाल केली तर ती योग्य वाटचाल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एवढंच मी आपल्यापुढे मांडू इच्छितो. धन्यवाद.